CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री संत गजानन महाराज पालखीच्या स्वागतासाठी सज्ज व्हा. हरिभक्त पारायण रामदास महाराज धांडे. महाराष्ट्रातील नामवंत, कीर्तिवंत आणि शिस्तीचे पालन करते म्हणून ओळखले जाणारे शेगाव येथील श्री संत गजानन महाराज संस्थान महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये ज्या संस्थानाने एक आगळी वेगळी ओळख तयार करून नावलौकिक केले आहे, अनंत भक्तांची ज्यांच्यावर भक्ती आहे, असे शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांच्या आशीर्वादाने अनेक भक्तांना ऊर्जा मिळते, असे सर्वांचे श्रद्धास्थान श्री संत गजानन महाराज आणि या संस्थानाची शेगाव ते पंढरपूर आणि पंढरपूर ते शेगाव अशी पायी मार्गाने चालत असणारी दिंडीचे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज आगमन झाले आहे. तर उद्या म्हणजेच दिनांक 14 जुलै रोजी या दिंडीचे लोणार तालुक्यामध्ये बीबी या गावी आगमन होणार आहे. दिनांक 15 जुलै रोजी लोणार येथे दिंडीचे आगमन होऊन 26 जुलै रोजी लोणारवरून मेहकरला पालखी मार्गस्थ होणार आहे. तरी लोणार तालुक्यातील सर्व वारकरी संघटनेसह वारकरी भक्तांनी या श्री संत गजानन महाराजांच्या पालखीच्या स्वागतासाठी आपल्या गणवेशामध्ये सहभाग होऊन व शिस्तीचे पालन करून सेवा करावी, अशी विनंती वारकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष हरिभक्त पारायण रामदास महाराज धांडे यांनी केली आहे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.